नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांसाठी शेत जे पाणत रस्ते होते ते अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शेत रस्ते पाणत हे मोकळे करून दिले जात आहे. म्हणजेच की आता जो लागणारा पोलीस बंदोबस्त हा आहे हा मोफत दिला जाणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वर्तमानपत्रांच्या किंवा बातम्यांमधून पत्र आहेत की अशा प्रकारच्या बंदोबस्त मोफत देण्याची काही तरतूद आहे. यांच्या संदर्भातील काही GR परिपत्रक आहे, याबद्दल सुद्धा आपण बऱ्याच मोठ्या विचारणा केली होती. म्हणजेच की आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता शेतकऱ्यांसाठी शेत रस्ते पाणत रस्ते अतिशय निकडेची बाब आहे आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून महसूल विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेत रस्ते उपलब्ध करून देण्याच्या मागणीनुसार शेत रस्ता उपलब्ध करून देणं, शेत रस्त्याची रुंदी वाढवणं, याचबरोबर अतिक्रमण झालेले पाणत रस्ते असेल किंवा शेत रस्त्यातील अतिक्रमण मुक्त करणे अशा प्रकारच्या सर्व बाबींना प्राधान्य दिलं जात आहे. म्हणजेच की आता मुख्यमंत्री बळीराजा शेत शेत पाणंद रस्ते ही योजना आणण्यात आलेली आहे. पूर्वीपासूनची मातोश्री शेत शिवार पाणंद रस्ते योजना राबवली जात आहे. आता यांच्या अंतर्गत देखील रस्ते उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मोठ्या प्रमाणात वादविवाद होतात व पोलीस संरक्षणाची त्या ठिकाणी गरज लागते. अशा प्रकारे जर पोलीस संरक्षण आवश्यक असेल तर मोफत मिळवण्याची जी काही तरतूद आहे ही तरतूद आपण जाणून घेणार आहोत की म्हणजेच की आता 2021 मध्ये GR निर्गमित करण्यात आलेला होता. त्या GRच्या माध्यमातून पाहिलं होतं की सरकार म्हणजे जे काही नियोजन होतं ते रोजगाराच्या म्हणजेच की माध्यमातून मातोश्री शेत शिवार पाणंद रस्ते योजना राबवली जात होती. यामध्ये अतिक्रमण काढताना पोलीस यंत्रणेकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारू नये अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. राज्यांमध्ये आता सध्या शेत रस्त्यांना दिलं जाणारं प्राधान्य या पार्श्वभूमीवरती 24 एप्रिल 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पाडलेली आहे. म्हणजेच की आता या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये सुद्धा गृह विभागाच्या माध्यमातून अशा अशा अनेक सूचना प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे की 5 मे 2025 रोजी राज्याचे उपसचिवांच्या माध्यमातून पोलीस महासंचालकांच्या महाराष्ट्राचे मुंबई असेल किंवा एक पत्रक दिलेलं आहे. या पत्रकामध्ये 27 फेब्रुवारी 2018च्या नूतन म्हणजे नुसार विविध योजनांच्या अभिसरणापासून पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना राबवली जात आहे. यांच्यामध्ये मातोश्री शेत शिवार पाणंद रस्ते योजना राबवली जात असताना या पाणंद रस्ते शिवार किंवा जे काही अतिक्रमण असतील त्या अतिक्रमणाच्या म्हणजेच की पोलीस बंदोबस्त कोणत्याही प्रकारचा शुल्क न आकारता म्हणजेच की उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची तरतूद यामध्ये आणण्यात आलेली होती.
म्हणजेच की आता पोलीस बंदोबस्त असेल ज्याची मागणी केली जाणार, जरी कुठल्याही प्रकारचा शुल्क आकारू नये अशा प्रकारची सूचना देण्यात यामध्ये येत आहे. याच अनुषंगाने ताबडतोब दुसऱ्याच दिवशी म्हणजेच की 7 मे 2025 रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या माध्यमातून सर्व पोलिसांना, सर्व आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक असतील किंवा पर्यवेक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे की 5 मे 2025च्या पत्रकानुसार गृह विभागाच्या सूचनानुसार जे पोलीस कारवाई होती ती करावी. अर्थात शेत पाणंद रस्ते किंवा शिवार रस्ते अतिक्रमण मुक्त करत असताना अशा प्रकारची मोजणी करत असताना जे काही आवश्यक असलेली पोलीस बंदोबस्त आहे हे उपलब्ध करून देण्यात आहे. धन्यवाद.